माझं प्रोफेशन काय भगतवालं नाहीये, म्हणजे लिंबू घेऊन नाही फिरत मी खिशात. माझ्या खिशात फार फार तर मोबाईल असतो किंवा काय. हे बघा, एक एक मिनिट, सॉरी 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 सॉरी, एक मिनिट, ऐका ऐका, काय झालंय, हे हाईटनुसार ऍडजस्ट नाही केलंय काय? एक मिनिट, मी हातातच घेतो. बरं, सगळ्यात अगोदर इसापनीतीच्या सगळ्या टीमचं आणि इसापनीतीला मला इसापनीतीचे आभार मानायचे आहेत, कारण आमच्यासारख्या नवोदित स्टँडअप कॉमेडियन्सना तुम्ही इथे संधी देताय, त्याबद्दल आभार मानायचे आहेत. बरं, हे आभार मी सुरुवातीलाच मानतोय, त्याचं एक कारण आहे, मी पुढे विसरू शकतो हे मानायचे नाही. ज्यांनी माझा पहिला स्टँडअप बघितलं ते हसले असतील आता. तर हाय, मी श्रीकांत आत्माराम भगत. बघा का, अर्ध्या लोकांचे चेहरे तर असे झालेत, भगत भगत म्हणजे माझं प्रोफेशन काय भगतवालं नाहीये, म्हणजे लिंबू घेऊन नाही फिरत मी खिशात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या खिशात फार फार तर मोबाईल असतो किंवा काय. हे बघा, एक एक मिनिट, सॉरी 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 सॉरी, एक मिनिट, ऐका ऐका, काय झालंय, माझ्या गाडीला कोणाची नजर लागू नये ना म्हणून मी लावायला घेतले, ते खिशात राहिले, नाही तर लगेच तुम्ही परत भगत क्लिअर करतो, मी लिंबू मिरचीवाला नाहीये. ओके, बरं, दुसरी गोष्ट अशी की सगळ्यात अगोदर मला तुम्हा सगळ्यांना प्रश्न विचारायचा, सगळ्यांनी हात वर करून उत्तर द्यायचं बिंदास, की मला आत्ता माझं नाव अनाऊन्स केलं की इकडे मी यावं आणि मी माईकपर्यंत पोहोचलो, म्हणजे इथून इथे यायला मला किती वेळ लागला? कोणी पण हात वरती करून उत्तर द्या प्लीज. अरे यार, हे असं केलं तर कसं? हां, 4-5 सेकंद.
4-5 सेकंद.
वा, अजून कोण आहे?
2 सेकंद.
किती? 4 तास. हेच हेच नको असतं मला. हे पोटाकडे बघून हे असे ठरवतात माहितीये, म्हणजे असे कितीतरी लोक आहेत माहितीये का माझ्या आयुष्यात, जे काय म्हणतात माहितीये, अरे तू आहेस काय, अर्ध्या तासापूर्वी फक्त पोट दिसलं तेव्हापासून विचार करतोय कोण येतंय म्हणून, त्यातला हा. बरं, आमच्या जाडेपणावर ना तुम्हाला जोक्स ऐकायला फार आवडतात, म्हणूनच मी जाडा होतोय, म्हणजे थोडक्यात बारीक होत नाहीये, मी प्रयत्न केलाय भरपूर, पण काय ना, माझा जाडेपणा हा माझा प्रॉब्लेम होत चाललाय हो दिवसेंदिवस. मग आता मी विचार केला हा प्रॉब्लेम नेमका आला कुठून, कसा आला, हा विचार करतो मी. मग मला आठवलं, अरे माझी आई आहे ना, आई ती लहानपणी मला नेहमी सांगायची, बाळा कढईमध्ये जेवू नको नाही तर कढई एवढं पोट होईल. <laughs> पण मी तेव्हापासून आहे ना ताटातच जेवतोय, आणि ते पण खातेवालं, म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, चपाती डाळ असं सगळं वेगवेगळं ठेवलं जातं, ते खाते असतात, त्या खातेवाल्या ताटात जेवतोय. मग तर मला ॲप्स यायला हव्या ना, यायला हव्या ना.
हे असं आहे. बरं, मग मी पुन्हा विचार करायला लागलो की अरे माझं पोट नेमकं वाढलं कशामुळे, काय झालं नेमकं. मग मला आठवलं माझा बिझनेस. <laughs> नाही नाही, हलवाईचा बिझनेस नाही, एवढे का शांत झालं? अरे हलवाईचा बिझनेस नाही, माझा बिझनेस म्हणजे ओला ड्रायव्हिंग करतो मी. हा, माझ्या 3 गाड्या आहेत, सेटअप आहे माझा चांगला, ड्रायव्हर्स आहेत माझ्याकडे कामाला वगैरे वगैरे, आणि मी ओला चालवतो. आता नॉर्मली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ओला बुक करतो आपण तेव्हा काय प्रोसेस असते, काय असते. आपण ओला बुक करतो, गाडी पिकअप पॉईंटला येते, आपण OTP देतो आणि मग गाडी म्हणजे ड्रायव्हरला लोकेशन मिळते आणि गाडी पुढे जाते, बरोबर? सगळ्यांना माहिती आहे. त्या दिवशी एक वृद्ध वयस्कर म्हणजे असे एक काका होते, त्यांनी गाडी बुक केली. ते गाडीमध्ये बसले. मी काकांना बोललो, काका OTP. काका डायरेक्ट गाडीच्या बाहेर, डायरेक्ट बाहेर. मी म्हटलं, अहो काका. काका बोलतात, नाही रे, OTP मी कुणाशी शेअर करत नाही. म्हटलं, अहो काका तसं नसतं, अहो हा बँकेचा OTP नाहीये, हा ओलाचा OTP आहे, बाहेर पाऊस पडतोय आणि तुम्ही आतमध्ये या लवकर. तर काका बोलतात, नाही नाही, मी चाललो, मी चाललो. काका निघाले, मी त्यांच्या मागे पळतोय, गाडीतून बाहेर पडलो, मी पण भिजतोय भिजतोय. काकांनी मला ओला केला शेवटी. हा हा, बरं, तुम्हाला मिडल क्लास लोक कोण कोण आहे तिकडे? मिडल क्लास, क्या बात आहे, किती दळबदरी आहात कळतंय तुम्हाला, स्वतःच्या तोंडाने सांगताय मिडल क्लास. नाही, पण काय आहे, मिडल क्लास लोकांची एक खासियत आहे, म्हणजे एकट्याला जायचं असेल ना प्रवास करायला तर सहसा ओला बुक करणार नाहीत, ते ट्रेननी जातील गप्प. 20 रुपये 30 रुपयाच्या तिकीटमध्ये माणूस कुठेही पोहोचतो मुंबईमध्ये, बरोबर. पण काही मिडल क्लास लोक अशी आहेत ना, त्यांचं नशीब फळफळताना जेव्हा म्हणजे ओला बुक करतात, मिनी बुक केलेली असते मिनी, आणि त्यांना चुकून प्राईम गाडी अलॉट होते, माहितीये. त्याच्यानंतर त्यांची पहिली रिएक्शन काय असते माहितीये या सगळ्या मिडल क्लास लोकांची, दादा डिक्की उघड ना. अरे मिनी बुक केली आहेस तू. अरे म्हणजे काय माहितीये, ह्यांनी कुठल्या तरी दीपिका कदमशी लग्न केलंय आणि दीपिका पदुकोण समोर आली तर हे लगेच रणबीर होणार. हा, असं चालतं नाही. कधी कधी असे कस्टमर पण भेटतात ओलामध्ये की म्हणजे चाललोय आपण, चाललोय चाललोय चाललोय, दादा गाणी आहेत का गाणी? म्हणलं हा गाणी काय, आपलं इथे प्लेअर आहे मस्त, कुठलं पाहिजे, लावलं. हा दादा हे नको, हे नको, हे जुनं झालंय, जुनं झालंय, नवीन गाणं नवीन. मग ते तो बा तो बा तो बा तो गाणं चालू झालं. हा दादा आवाज वाढव ना. म्हणलं, हा ठीक आहे. म्हणलं, हे सगळं झालं. असं करता करता मी 50 वेळा बटन दाबले असतील माहिती आहे. बरं, हे करून मी प्रवास करून पोहोचलो, जागेवर सोडलं, त्याचं बिल झालं 350 रुपये. दादानी विचारलं त्या की किती झाले रे? मी बोललो 450. बोलतो 350 दिसतंय ना. बोललो 100 DJ ऑपरेटिंगचं. That's my time guys, this is Shrikant Bhagat, thank you.